बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, आज आपण सर्वांनी पाहिलात, उभा महाराष्ट्र हळहळत असताना, उभ्या महाराष्ट्रावर शोककळा असताना, तीन दिवसाचा शासकीय दुखवटा जाहीर असताना, तीन दिवसांचा शासकीय दुखवटा बरं का, हा कोणी वैयक्तिक दुखवटा जाहीर केला नव्हता. म्हणजे या दुखवट्याचा नेमका अर्थ काय असतो बरं? आता दुखवटा हा शब्द आपण वापरतोय, याचा अर्थ काय? या तीन दिवसांच्या काळामध्ये कुठलाही शासकीय मनोरंजनाचा कार्यक्रम असेल, शासकीय माध्यमांवर असेल, असे कुठलेही कार्यक्रम घेण्यात येऊ नयेत, कुठलेही निवडणुकांचे प्रचार होऊ नयेत, किंवा ह्या तीन दिवसांच्या कार्यक्रमांमध्ये हार फुले तुरे हे स्वीकारले जाऊ नयेत, कुठलीही उद्घाटनं होऊ नयेत, सरकारी कार्यालयांमध्ये कुठलेही कार्यक्रम होऊ नयेत, म्हणजे आनंदाचे, हसण्या खेळण्याचे हे काहीही घडू नये. आणि आपण सर्वांनी पाहिलं असेल, हा दुखवटा असल्यामुळे, शासकीय दुखवटा असल्यामुळे देशाचा राष्ट्रध्वज सुद्धा हा अर्ध्यावर फडकवला जातो. आपण आपापल्या ठिकाणी पाहिला असाल. आता मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये मी स्वतः पाहिले राष्ट्रध्वज अर्ध्यावर. मला एक कळलं नाही, या सगळ्याची शिक्षा, या शासकीय दुखवट्याची शिक्षा फक्त एकट्या राष्ट्रीय ध्वजालाच का दिली गेली? तो ध्वजच काय तो अर्ध्यावर फडकतोय, बाकी सगळं चालू आहे. म्हणजे अजित पवार साहेबांच्या त्या अस्थींचंही विसर्जन झालं होतं, माफ करा, अस्थी तर लांबच राहिल्या, अगदी त्यांचं अंत्यविधी होऊन लोक परततायत नाही कुठपर्यंत, तोपर्यंत तिथे मुंबईमध्ये बैठका चालू झाल्या. महत्वाचे नेते दुसऱ्या दिवशीच्या सावडण्याच्या कार्यक्रमातच नव्हते, सारे जण मुंबईमध्ये काय चाललंय काय चाललंय. म्हणजे इतकं हे घाणेरडं राजकारण, इतकं इतक्या घाणेरड्या थराला नेमकं हे सत्ताकारण कुठपर्यंत, ही खुर्चीची हाव नेमकी माणसाला कुठपर्यंत नेते की काय घडतंय? हा पक्ष जातोय की काय शरद पवारांच्या हातामध्ये, हा पक्ष जातोय की काय मूळ जागेवर, इथपर्यंत परिस्थिती. म्हणजे दहावा तेरावा ही लांब राहिली, अगदी त्यांच्या चितेची आग धगधगत असताना सुद्धा या सगळ्या गोष्टी घडल्या. मग ते मला ती जुनी कव्वाली आठवते, त्या कव्वालीच्या काही चार ओळी तुम्हा सर्वांसमोर बोलून दाखवतो, शब्द काही पाठ नाहीयेत. <clears throat> अगदी त्याच्यातले शब्द न शब्द कसा ह्या प्रसंगाला जुळतोय पहा.
मौत सबको आनी है, कौन इससे छूटा है, <clears throat> तू फना नहीं होगा ये ख्याल झूठा है, ये ख्याल झूठा है. सांस टूटते ही सब रिश्ते छूट जाएंगे, बाप माँ बहन बीबी बच्चे छूट जाएंगे, तेरे जितने हैं भाई वक्त का चलन देंगे, छीन कर तेरी दौलत दो ही गज कफन देंगे. जिनको अपना कहता है कब ये तेरे साथी है, कब्र है तेरी मंजिल और ये बराती है. बाप माँ बहन बीबी बच्चे छूट जाएंगे, सांस टूटते ही सब रिश्ते टूट जाएंगे, तू फना नहीं होता ये ख्याल झूठा है. किती म्हणजे अगदी तंतोतंत कसं जुळावं ते अगदी इथे बघा तुम्ही. म्हणजे आज सुनेत्रा पवारांना आता त्यांचं खरंच काय चालतंय की त्यांच्यावर किती कुणाचा प्रेशर आहे माहीत नाही काय नेमकं आहे, पण आज त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यावी. आता मी माझ्या गावी पाहायचो, शहरात तर सहसा या गोष्टी तितक्या पाळल्या जात नाहीत, पण सुतक महिना महिना पाळलं जायचं. भावकीचं सुतक महिना महिना पाळलं जायचं. अगदी दाढी न करणं, सण समारंभ साजरा न करणं, महिलांमध्ये मला वाटतं टिकली न लावणं, कित्येक ठिकाणी चपला न घालणं, बऱ्याच गोष्टी केल्या जायच्या. सुतक पाळणं म्हणजे मिष्टान्न न खाणं, मांसाहार न करणं, अनेक गोष्टी व्हायच्या. महिना महिना पाळलं जायचं. संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे ही. अनेक संस्कृतींमध्ये, अनेक धर्मांमध्ये हे अशा प्रकारचं कमी कमी अधिक फरकात हे असंच आहे. सुतक आपल्या भावकीविषयी, आपल्या इथे अस्थि विसर्जन व्हायच्या आधी मुंबईत बैठका होतात, चितेची आग विझत नाही तोपर्यंत उपमुख्यमंत्री पद कुणाकडे. इतकं घाणेरडं झालं हे राजकारण. म्हणजे नेमकी भीती कुणाला आहे? माणसं इतकी वंगाळ कमावली गेली, अजितदादा माफ करा, पण इतकी घाणेरडी माणसं, इतकी भंगार माणसं कमवली गेली ना, या भंगार माणसांनी बघा कुठपर्यंत, म्हणजे यांना किती भीती सत्तेच्या बाहेर पडायची. पक्ष जातोय की काय, पक्ष पुन्हा एक होतोय की, कारण जे अजित पवारांचं स्वतःचं स्वप्न होतं, स्वतः जयंत पाटील यांनी बोलावून दाखवलं होतं की कित्येक बैठका आमच्या घरी झाल्या होत्या, माझ्या घरी झाल्या होत्या म्हणायचे. काय म्हणत होते अजित पवार, जयंत पाटील एकदा पहा.
की अलीकडच्या काळात बऱ्याच वेळेला दादा स्वतः माझ्या घरी आलेले होते. अनेक वेळेला त्यांची माझी चर्चा झालेली होती. जवळपास चार वेळा तर ते जेवणात मी संध्याकाळी यायचे आणि जेवण करूनच चर्चा पूर्ण करून जायचे. त्यामुळं बऱ्यापैकी त्यांची इच्छा होती की साहेबांच्या देखतच मला हे सगळे दोन्ही पक्ष आपले एकत्रित करायचे आहेत आणि माझ्याबद्दल जी जनमानसात आहे ते सगळं पुसून मी पुन्हा साहेबांच्या बरोबर साहेबांच्या पक्षाबरोबर एकत्रित यायला तयार आहे. आणि त्यांचा आग्रह होता, त्यामुळं एकदा नाही जवळपास आठ दहा वेळा माझ्याकडं त्यांच्या बैठका झाल्या आणि बैठकीचं ठिकाण माझं घरच होतं आणि माझ्याकडं हां आणि माझ्याकडं येऊन बऱ्याच वेळेला पहिल्या दोन चार बैठका तर त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करण्यातच खर्च झाल्या आणि त्यांचा प्रचंड साहेबांच्याबद्दल आदर होता.
मुंबई.
साहेबांच्या बरोबर जे झालं ते सगळं विसरू आपण आणि मागच्या दोन अडीच वर्षाचा कालखंड मागं टाकून आपण सगळे एक होऊ आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकसंघ करू, ही त्यांची अंतिम आणि फार तीव्र अशी आग्रहाची भूमिका होती.
बारा फेब्रुवारीचं तसं काही का?
ते शेवटी सोळा तारखेला रात्री माझ्या घरी रात्री आमच्या पक्षातल्या काही प्रमुखांची आणि त्यांची बैठक झाली. त्याच्या आधी अमोल कोल्हेजी किंवा हर्षवर्धन पाटील यांना घेऊन एकदा आमचे पक्षाच्या अध्यक्षांची दोन वेळा बैठकीत ते सहभागी होते. त्यापूर्वी सोळाला सगळेच आम्ही एकत्रित जमलो आणि त्या दिवशी ठरलं की आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुका आघाडीत लढवू आणि आघाडीत लढवल्यानंतर आपण आघाडी लढवल्यानंतर आम्ही त्याच्यात जिल्हा परिषदेचे निकाल लागल्यावर सातला निकाल लागतील, त्यांचं म्हणणं आठलाच करू. तर म्हटलं आठला मी दिल्लीला एका लग्नाच्या निमित्तानं आहे, आठ नऊला नको, मग किती तुम्ही? तर त्यांनी सांगितलं जयंत ठरवतील, जयंत पाटील ठरवतील ती तारीख मंजूर आहे. मग आम्ही दहाला करू, मग बाराला करू, मग बाराला करू, कारण मध्ये चार पाच दिवस त्या फॉर्मॅलिटीला लागतील, म्हणून बारा तारीख ही आम्ही निश्चित केली. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून आम्ही त्यातही योग असं योगायोग असं.
ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र न येणं यासाठी देव पाण्यात ठेवून कोण बसलं होतं हे कळालं पाहिजे. आज पाहिलं असाल तर सुनेत्रा पवारांच्या त्या उपमुख्यमंत्री पदाच्या सोहळ्यामध्ये, म्हणजे त्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री झाल्यात, त्या सोहळ्यामध्ये ना सुप्रिया सुळे, ना रोहित पवार, ना शरद पवार साहेब, कोणीही नाही, परिवारात ना कोणीही नाही. काय करायचं असल्या ह्या सोहळ्यांना? म्हणजे एवढा लाख मोलाचा तो माणूस गेला. आज विचार करा ना, त्यांच्याविषयी राजकीय मत मतांतर असू शकतात, पण शेवटी माणूस म्हणून, महाराष्ट्रासाठी त्यांचं योगदान म्हणून, एक राजकीय नेतृत्व म्हणून ते मोठे होते. होय, ते मान ते मान्यच करावं लागेल. सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचं काम भरमसाठ आहे, होय भरमसाठच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पश्चिम महाराष्ट्रात असेल किंवा जिथे जिथे तो पसरला, वाढला, फुलला, यामध्ये शरद पवार साहेबांइतकंच त्यांचंही योगदान आहे.
आज जवळपास सहा टर्मचे ते आमदार राहिलेले आहेत. सहा टर्मचे आमदार म्हणण्यापेक्षा सहा टर्मचे मुख्यमंत्री, आमदार कित्येक टर्म राहिलेले आहेत. जवळपास म्हणजे आयुष्याची चाळीस पंचेचाळीस वर्ष त्यांनी राजकारणाला दिली. अशा अशा ह्या व्यक्तिमत्वाला ज्यावेळेस आपल्यातून जातोय त्यावेळेस कमीत कमी आठ दहा दिवस तरी, तेही नाही. म्हणजे हा ह्या भावना मेल्या आहेत का? हा हा सत्ता संघर्ष कुठपर्यंत? याच्यावर स्वतः त्यांच्या राजकीय विरोधक म्हणजे अगदी टोकाला टीका करणाऱ्या त्या अंजली दमानिया सुद्धा आज काय बोलून गेल्या आणि मला त्यांच्या बोलण्यात कुठेतरी तथ्य जाणवलं. जरा पहा ना दमानिया काय म्हणाल्या.
सत्ता आणि स्वार्थ आता हेच एकमेव सत्य आहे. पूर्ण महाराष्ट्र हळहळत होता. अगदी माझ्यासारखी व्यक्ती जी अजित पवारांविरुद्ध अगदी टोकाचं लढली, पंधरा वर्ष मी लढा दिला, तरी ज्या पद्धतीने त्यांचा अपघात झाला अतिशय अस्वस्थ वाटत होतं, कुठेतरी काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं, असं व्हायला नको होतं असं वाटत होतं. पूर्ण महाराष्ट्रातली जनता हळहळत होती आणि अशातच अगदी तीनच दिवसात म्हणजे काल अस्थि विसर्जन झालं आणि रात्रीच्या रात्री तिकडनं सगळी मंडळी ही मुंबईकडे रवाना झाली. का तर आज मुख्य उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची म्हणून. तर कुठेतरी मला हे खटकलं आणि म्हणूनच मी ठरवलं की माझ्या भावना व्यक्त कराव्या. आत्ताच्या घटकेला मला असं वाटतं की सत्तेच्या पुढे काहीच नाही, ना भावना आहेत ना आपलेपणा आहे, म्हणजे कुटुंबाला पण नाहीये आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या लोकांना पण नाहीये. इतके वर्ष ज्या व्यक्तीबरोबर काम केलं, इतकी काय घाई झाली की त्या व्यक्तीला आपण तीन दिवसात त्याला लोटून पुन्हा सत्तेकडे वाटचाल करावी. सगळं बघून खूप मन अस्वस्थ झालं. कुठेतरी असं वाटतं की सत्ता आलीच असती, उपमुख्यमंत्री जर सुनेत्रा पवार झाल्या असत्या सगळ्यांनाच आनंद झाला असता की पहिली महिला एक उपमुख्यमंत्री झाली. पण इतकी घाई न करता थोडंसं थांबून जर केलं असतं तर हे जास्त बरं झालं असतं. पण आत्ताच्या घटकेला मला याच्या मागे फक्त भाजपचा सत्ता संघर्ष दिसतोय. त्यांना कुठच्याही परिस्थितीत राष्ट्रवादी पण संपवायची आहे आणि शिंदे गट पण संपवायचा आहे. आताच्या घटकेला राष्ट्रवादीत ही उभी फूट आपल्याला दिसली, कारण शरद पवारांचं स्टेटमेंट आलं की ही कल्पना मला पुसट सुद्धा नव्हती, आज शपथविधी होतोय हेही मला माहित नव्हतं. त्यामुळे विलिनीकरणाच्या चर्चा आहेत त्या थोड्या कुठेतरी बाजूला राहत आहेत. आत्ताच्या घटकेला भाजपने केलेलं एक मोठं षडयंत्र आहे की सगळ्यांना फोडा, आत्ताच्या आत्ता सुनेत्रा पवारांना शपथ घ्यायला लावा, इतकंच नाही तर त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करा त्या पक्षाचं. म्हणजे जर शरद पवारांना यांच्याबरोबर जायचं असेल तर त्यांना हे कुठेतरी उतरतं माप घेऊन त्यांच्याशी चर्चा करावी लागेल. आणि एकदा राष्ट्रीय अध्यक्ष त्यांना जाहीर केलं की सुनेत्रा पवार त्यांना इतकं राजकारणातलं माहीत नाहीये, त्यामुळे त्या कंट्रोलमध्ये राहतीलच. वित्तमंत्री पद त्यांनी स्वतःकडे करून घेतलंय, याच्याच वरनं हा भाजपचा एक मोठा गेम आहे हे सरळ सरळ दिसतंय. आत्ताच्या घटकेला एकीकडे राष्ट्रवादी संपवायची, कारण सुनील तटकरे असो, प्रफुल्ल पटेल असो, ही सगळी मंडळी एका पायावर भाजपात जायला तयार होतील आणि आपापसात त्यांच्या मारामाऱ्या लावून द्यायच्या. दुसरीकडे शिंदे गटाला सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी ही मंडळी जर भाजपात आली मग शिंदे गटाची गरज नाही आणि मग त्यांनाही संपवायचं. इतकं गलिच्छ राजकारण होताना आत्ताच्या घटकेला मला दिसतं.
ज्यावेळेस अंजली दमानिया यांचा हा व्हिडिओ पाहत होतो, माझ्या डोळ्यासमोर तटकरे, माझ्या डोळ्यासमोर भुजबळ, मुंडे, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल ह्या माणसांचे चेहरे येत होते. आणि का कोणास ठाऊक वारंवार वाटत होतं, दादा माणसं भंगार निघाली तुमची, भंगार भंगार माणसं कमवली. ते इंदुरीकर महाराजांच्या तोंडी असतं ना कायम तो शब्द भंगार, अगदी तसंच वाटायला लागलं. मला दादांचा एक जुना तो व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला, ज्यावेळेस कुठला प्रसंग होता मला माहित नाही, पण ते म्हणाले अरे भावना आहेत की नाही तुमच्याकडे, का भावना मेल्यात तुमच्या, हे बरोबर नाही चाललंय. काय म्हणाले दादा एकदा पहा,
मला काही भावना बिवना आहेत का नाही?
बरोबर आहे. घरात मंडळी आहे, भावना.
हे बरोबर नाही.
हे बरोबर नाही चाललंय, थोड्या तरी भावना आहेत का तुमच्याकडे, तुमच्या मनामध्ये भावना शिल्लक राहिल्यात काय? खरंच राजकारण इतकं घाणेरड्या थराला जाईल असं कधी वाटलं नव्हतं आणि त्या घाणेरड्या थराला अजित पवारांची आणि त्यांच्या त्या गटाची ही माणसं जातील असं वाटलं नव्हतं. म्हणजे बघा ना, एवढे दिवस आजारी असलेले, म्हणजे जवळपास तीन चार महिन्यांपासून अगदी गोधडीला खिळलेले, दवाखान्यामध्ये ऍडमिट पाहिलं नाशिकचे एक नेते, आज मात्र एवढे ऍक्टिव्ह झाले, अगदी गोधडीत खिळलेले हे नेते, काहीही बातमी येऊ शकते अशा प्रकारची परिस्थिती आली होती आणि आज मात्र हे नेते एवढे ऍक्टिव्ह मोडवर. तटकरे पहा, मला नवल वाटतं ह्या सगळ्यामध्ये ज्यावेळेस आजचा तो शपथविधीचा तो आवाज माझ्या कानावर पडला, का कोणास ठाऊक वाटलं दादा चुकलं काहीतरी तुमचं, काहीतरी तुमच्याकडनं राहून गेलं. जरा पहा.
सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
मी सुनेत्रा अजित पवार महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेते. भारतीय संविधानाची शपथ वगैरे घेतली जात होती, सारं काही मी पाहत होतो. मला वाटतं अर्थमंत्री हे पद, मला वाटतं अर्थ खातं त्यांच्याकडून काढून घेण्यात आलेलं आहे राष्ट्रवादीकडनं आणि पुन्हा ते मला वाटतं भारतीय जनता पक्षाकडे गेलेलं आहे. आता राज्याचा अर्थसंकल्प देवेंद्र फडणवीस मांडतील. मला वाटतं क्रीडा खातं, उत्पादन शुल्क ही सारी खाती पुन्हा एकदा सुनेत्रा पवारांकडे देण्यात आलेली आहेत. पण प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. तिसरा दिवस आहे आज, अजून तो शासकीय दुखवटा संपलेला नाहीये, अजूनही तिरंगा अर्ध्यावर आहे. याची सगळ्याची एवढी घाई कशासाठी? आपला माणूस गेलेला आहे. या सगळ्या गोष्टी खरंच इतक्या जल्दबाजीमध्ये करणं, इतक्या मला माहीत नाही याच्यामध्ये फायदा नेमका कोणाचा होता, नुकसान नेमकं कोणाचं होतं. पण दादा, या व्हिडिओला माफ करा, मी तुमची पुन्हा माफी मा-, वारंवार माफी मागतोय, पण या व्हिडिओच्या शेवटाला पुन्हा एक जाऊन सांगतो, दादा, कमवलेली माणसं अतिशय भंगार निघाली. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.